अंबरनाथ पश्चिमेकडील श्री खाटूश्याम मंडळाचा गणरायासमोरील मोदकाचा लिलाव करण्याची अनोखी पद्धत मागील चौदा वर्षापासून सुरू आहे. यंदा अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणरायाच्या मोदकाचा लिलाव तब्बल एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयांना झाला. दरवर्षी विसर्जनापूर्वी गणरायाच्या मोदकाचा लिलाव करण्यात येतो. हा मोदक विकत घेतल्यास सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांची भावना आहे. त्यामुळे दरवर्षी गणरायाचा हा मोदक खरेदीसाठी भाविकांची चुरस पाहायला मिळते. बुवापाडा परिसरातील खाटूश्याम मंडळाची ही अनोखी परंपरा दोन हजार अकरा साली सुरू झाली. पहिल्या वर्षी घनश्याम शर्मा यांनी एकाहत्तर हजार रुपयांना हा मोदक खरेदी केला होता. तर मागील वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस साली स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या पत्नी शिल्पा किनीकर यांनी तब्बल दोन लाख बावीस हजार रुपयांना हा मोदक खरेदी केला होता. हीच परंपरा यावर्षी देखील कायम राहिली. शनिवारी गणेश विसर्जनापूर्वी मंडळाचे अध्यक्ष प्रमोद कुमार चौबे यांनी लिलावाची सुरुवात केली. पाच हजारापासून झालेली ही लिलावाची सुरुवात अखेर कल्याण येथील अनामिका अनुराग त्रिपाठी यांनी हा मोदक तब्बल एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयांना खरेदी केला. Bureau report, Kalantar news, Ambernath.